नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Media वर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सखाराम बाइंडर पुन्हा एकदा रंगभूमीवर येते आणि या दोघी आता माझ्यासोबत आहेत. आपण तालमीच्या निमित्ताने भेटलेलो आहोत, त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत. सुरुवातच मला अशी करायची आहे, अनुष्का आणि नेहा, या नाटकाने तुमची निवड केली की तुम्ही नाटकाला निवडलं?
स्वीकारायला जड जातं म्हणून कदाचित हे होतंय.
आम्ही नाटकाला निवडणारे कोणी नाही, कारण कारण नाही, आम्ही नाटकाला निवडणारे कोणी नाही, नाटकाने कदाचित यावेळेला आम्हाला निवडले असं म्हणूया.
तुझ्या बाबतीत.
दोन्ही बरोबर आहे.
पण तू नाटकाला थोडंसं उशिरा जॉईन केलेलं आहेस असं सु- सुरुवातीच्या प्रोसेसमधून तू आहेस.
नाही. हा, अच्छा तसं. हां, मी थोडं उशिरा जॉईन केलं कारण की मी डेंग्यूने आजारी पडले आणि मला थांबायला लागलं थोडंसं.
हां, ओके. <laughs> पण जेव्हा तुला ह्याच्यासाठी विचारलं गेलं, तुझा पहिला कॉल हा होच होता का?
हो हो, अर्थात.
क्या बात आहे. परंतु असं होतं ना की याआधी हे नाटक झालेलं आहे, इतक्यांदा झालेलं आहे, असं नाही की वेगवेगळ्या टीमने त्याच्यासोबत काम केलेलं आहे, वेगवेगळ्या कलाकारांनी त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. सो एक ती प्रतिमा बनून जाते की अरे ह्या लोकांनी असं केलं, मग आता पुन्हा आपल्याला त्याच्या त्याच भूमिका अ, रंगभूमीवर सादर करायच्यात. मग त्यांच्या डोळ्यातली, त्यांच्या अ, मेंदूमधली, ज्या प्रेक्षकांनी ते बघितलेलं आहे ती प्रतिमा घालवण्यासाठी आपल्याला एक वेगळी मेहनत घ्यावी लागते. सो अशा पद्धतीचं काम घेणं हे खरंच रिस्की आहे की सोपं होऊन जातं उलट, काय वाटतं?
सोपं तर नक्कीच नसतं, कारण अ, नाटकही अनेक वेळेला झालेलं आहे, अनेक वेगवेगळ्या लोकांनी केलेलं आहे.
तुमची पहिली ओळख कधी झाली म्हणजे तुम्ही या नाटकाशी कशी भेट झाली?
अ, त्या भूमिका आम्ही जे सगळे करतोय त्या खूप चांगल्या चांगल्या कलाकारांनी केलेल्या आहेत. कितीही नाही म्हटलं तरी एक ती कंपॅरिझन प्रत्येकाच्या मनामध्ये असतेच. पण मला असं वाटतं की जर प्रामाणिकपणे नाटककाराचं म्हणणं प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं हा तुमचा हा आणि हाच एकमेव हेतू तुमचा असेल तर ह्या गोष्टींची भीती हळूहळू मागे पडते. आणि मग तेंडुलकरांचा शब्द, त्यांचे विचार दिग्दर्शकाला ते कशा पद्धतीने पोहोचवायचे आहेत आणि कलाकार म्हणून मला त्याच्यात माझं काय ओतता येतं आहे, आपण ह्याच गोलामध्ये असतो, ते बाकीचं सगळं हळूहळू ब्लर होत जातं.
क्या बात. तुझा काय विचार आहे?
करून ठेवलेल्यांनी खूप काही करून ठेवले आणि ते मोठे होते आणि त्यांनी वे अर्थात वेगळंच करून ठेवलं, त्याच्यामुळे त्यांची एक छाप आहे.
निळूभाऊंच्या नंतर तुमच्या वाट्याला हे ऐतिहासिक पात्र आलेलं आहे आणि मला त्याच्यामध्ये
पण तेच परत करायचं म्हटलं की थोडीशी भीती राहते, जबाबदारी राहते, परत तेच तेच पण नको यायला, यासाठी प्रयत्न तर चालूच असतात.
तुमच्या दोघांच्याही
आपलं वेगळेपण कसं उठून दिसेल हाच प्रयत्न करत राहतो आणि कदाचित यावेळेला तो करण्याचा प्रयत्न केला. बघूयात आता कसं वाटतंय, काय होतंय.
ते
क्या बात आहे. अ, एकंदरीत सोशल मीडियावरती या नाटकाच्या ज्या पद्धतीने अ, वार आहे, एकतर सखाराम बाइंडर पुन्हा आहे.
सोशल मीडियावर वारं कसलं नसतं.
<laughs>
याचं उत्तर दे मला आधी.
तुझं तर नक्कीच आहे. परंतु हे याच्यासाठी नाटक ज्या पद्धतीने आता प्रमोट व्हायला सुरुवात झालेली आहे, सिनेमाच्या तोडीस तोड आज नाटकांचं प्रमोशन होतं, डिजिटल मीडियावरती असेल, प्रिंट असेल, एकंदरीत माध्यमांवरती अशा पद्धतीने इंटरव्ह्यूज होणं, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा एखाद्या परिपूर्ण नाटकाला मिळतात तेव्हा ते नाटक आणखीन लोकांपर्यंत पोहोचतं आणि त्याला चांगली प्रसिद्धी मिळते. आणि ज्याचाच रिझल्ट तुमचे सुरुवातीचे सगळे प्रो प्रयोग हे हाऊसफुल आहेत ऑलमोस्ट, आणि तुमचा शुभारंभाचा प्रयोगच दिल्लीला होतो. तो इतकं सगळं एखाद्या नाटकाच्या बाबतीत घडणं आणि त्याच्यामध्ये आपण आपली भूमिका एखादी असणं, तुम्ही स्वतःला भाग्यवंत तर समजतच असाल, परंतु एकंदरीत ही प्रोसेस कशी अनुभवताय? जेव्हा प्रेक्षकांसमोर तुमचे चेहरे आले की तुम्ही आता सादरीकरण करणार आहात, तुम्हाला काही तिथून अभिप्राय आलेले आहेत?
हम्म. तेच उत्सुकताच आहे लोकांमध्ये की कधी येणार आहे, मग आमच्या शहरात कधी येणार आहे, मग पहिला प्रयोग कधी आहे, मग कशा चालल्या आहेत रिहर्सल्स, मग तो हा सीन तुम्ही कसा करताय, कारण लोकांना पाठ आहे जवळजवळ नाटक.
खूप खूप शुभेच्छा. नाटकाचा पहिला प्रयोग दिल्लीमध्ये होतोय, तुम्ही आवर्जून बघाच आणि सोबतच महाराष्ट्रभर सुद्धा आमचा दौरे सुरू होतील. सखाराम बाइंडर पुन्हा आपल्या भेटीला येतोय आणि तो पुन्हा पुन्हा का येत राहतोय हे पण आपण शोधलं पाहिजे.
मग ती ती मो मोंगळेवाली ती ते ते पात्र कोण करतंय, म्हणजे इतकं लोकांना डिटेल लक्षात आहेत गोष्टी.
त्याला स्वीकारणं हे सुद्धा खरं तर एक समाज म्हणून ती गरज आहे की अशा पद्धतीच्या सगळ्या वृत्ती आपल्या अवतीभोवती आहेत ज्या आपण एरवी आपल्यामध्ये पण असतात, पण त्या आपण दुर्लक्षित करतो.
त्यामुळे उत्सुकता लोकांमध्ये आहे आणि त्यामुळे त्याचं दडपण, जबाबदारी असं सगळंच आहे. पण
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या.
गंमत येते आहे आत्ता. आत्ता त्या परिस्थितीत आम्ही आहोत की आम्ही विंगेत उभे आहोत आणि आता उघडेल कधीही पडदा ह्या क्षणासाठी आम्ही थांबलेले आहोत.
ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली? तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील, आवर्जून कळवा.
त्यामुळे ती फार अद्भुत अवस्था असते कलाकारासाठी.
अपेक्षाभंग होऊ नये याचा पुरेपूर प्रयत्न करतोय, कारण ज्यांना ज्यांना हे पाठ आहे नाटक त्यांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या असतात, कारण तेव्हा असं असेल मग आत्ता कसं असेल. तर प्रयत्न तर तोच आहे की ज्या अपेक्षेने आल्यात त्याच्या वर काहीतरी आम्ही देऊन तुम्हाला नक्कीच पाठवू आणि नाटक घेऊन पाठवू, एवढं मात्र नक्की.
हां, क्या बात आहे. विंग आणि पडद्याचा उल्लेख केला यामुळे असं नाही की तुम्ही पहिल्यांदा वावरताय रंगभूमीवर. तुझं मॅड सखाराम पण उत्तम सुरू आहे, तुझंही खूप उत्तम काम सुरू आहे एकंदरीत माध्यमांवरती, रंगभूमीवरती सुद्धा. सो जेव्हा पुन्हा एकदा आपल्याला एखाद्या नव्या कलाकृतीसाठी, नाटकासाठी विंगेत आपण उभे असतो आणि पुढचे चार पाऊल चालत जाऊन त्या अंधुक अंधारातून आपल्याला प्रेक्षकांसमोर यायचं असतं, त्या चार ते पाच पावलांमध्ये साधारण तुमच्या डोक्यामध्ये काय असतं?
भयंकर आहे हे, भयंकर अवस्था असते. कारण ती, आणि हे फक्त पहिल्या प्रयोगाला नसतं, हे प्रत्येक प्रयोगाला असतं. कारण तो प्रयोग एकदाच होणार असतो, ते प्रेक्षक एकदाच ते नाटक त्या खुर्चीत बसून बघणार असतात. त्यामुळे पूर्ण प्रामाणिकपणे त्यांना त्या नाटकाचा अनुभव देणं ही जबाबदारी, आणि त्याचबरोबर आपल्यालासुद्धा त्या प्रयोगामधनं पूर्ण समाधान मिळणं. कारण की ते, ते नाटक करण्याचं समाधान जर नाही मिळालं तर मग काहीच मजा नसते. त्यामुळे ती चार पावलं नेहमीच भयानक असतात. तो विंगेत उभा असताना तो अंधार आणि रंगमंचावरचा प्रकाश आणि प्रेक्षकांमधला अंधार, असं ते प्रकाश अंधाराचा इतका गंमतशीर खेळ असतो तो. आणि आतमध्येही ते सगळं चाललेलं असतं आणि त्याच धाकधुकीबरोबर आतमध्ये अत्यंत मोठा आनंद असतो की आपण रंगमंचावर उभे राहणार आहोत. कारण त्याच्यासारखी मजा दुसऱ्या कुठल्या कलेमध्ये येत नाही.
प्रत्येक प्रयोग, आपण नाटकाचे प्रयोग होतात असं म्हणतो, प्रत्येक प्रयोग हा वेगवेगळा असतो. मला तरी असं असतं की जे काही करायचं आहे ते आज करायचं आहे. हां, <laughs> आज जर तू नीट नाही केलं ना तर मग कदाचित थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं. सो आता आपण चाललो आहे तर हे आपलं जग आहे, जमेल तितकं स्वतःला सोडून ओतून आणि त्यांच्यापर्यंत आणि त्यांच्यासोबत कसे जाऊ याचा प्रयत्न करूयात. तर हा प्रयत्न तो तोच असतो. आणि भीती, जबाबदारी, आनंद, एवढं मोठं नाटक, ह्या सगळ्या गोष्टींची सरमिसळ झालेली असते ना, त्याच्यामुळे एक कुठल्या तरी भावना नाही सांगू शकत.
अ, सयाजी शिंदे सरांसोबत काम, त्यांना ऑलरेडी ह्या गोष्टीचा अनुभव आहे, त्यांनी आधी निभावलेली आहे ही भूमिका, त्याच्यामुळे आणि अ, निश्चितच आहे की पुन्हा मग ते तसंच करतील असं नाही आहे, ते नव्याने काही गोष्टी त्याच्यामध्ये बदल करतील, नव्याने ती भूमिका पुन्हा निभावतील असं त्यांनी त्यांनीच सांगितलं की मी आणखीन शोधत गेलो भूमिकेला. सो हे भूमिकेला शोधण्याचा जो प्रवास आहे आणि तुम्ही जवळपास सहा महिने अ, ह्याच्यामध्ये रिहर्सल करताय, मुंबईच्या बाहेर जाऊन तुम्ही रिहर्सल केलेली आहे, एक वेगळी प्रोसेस या नाटकाची झालेली आहे, अशा खंबीर निर्माते तुमच्या पाठीमागे आहेत, त्यामुळे ती भूमिकेचा जो शोध आहे तो कशा पद्धतीने तुम्ही अनुभवला आहे, तुम्हाला भूमिका सापडली का की अजूनही त्याच्यावर तुम्ही काम करताय, आणि ती कशा पद्धतीने तुमच्या तिघांच्या ज्या प्रमुख भूमिका आहेत त्या प्रेक्षकांना अ, ब-, आकर्षित करणार आहेत, त्यांना त्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणार आहेत?
भूमिकेचा शोध शोध तर कधीच संपत नाही, कारण तो ज्या क्षणाला संपतो त्या क्षणाला मला वाटतं मग थांबवून घ्यावं कलाकारांनी. कारण जसं माणूस म्हणून आपला अंतर्गत शोध कधी संपत नाही, समोरचा माणूस आपल्याला पूर्णपणे कधीच कळत नाही, तसंच भूमिकेचं असतं. कारण ती एक व्यक्ती तुम्ही समजून घेत असता आणि त्या व्यक्तीचं आयुष्य तुम्ही जगू पाहत असता.
त्यामुळे ते जितकं तुम्ही खोल जाता तितकी नवीन नवीन जगं उलगडली जातात. अजून वाटतं अजून खोल गेलो की आता संपलं असेल, तळ गाठला, पण त्याच्याही पलीकडे खोल काहीतरी असतंच. त्यामुळे आणि जितकं तुम्ही खोल जात राहाल तितकं परिपूर्ण लोकांना ते चित्र दिसत राहतं. तर त्याचाच प्रयत्न कलाकार करत असतो. आणि त्या अनोख्या अनोळखी प्रदेशात एकटं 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 जायची मजा पण येत असते आणि त्याची एक वेगळी झिंग पण चढायला लागते हळूहळू.
समुद्राचं आणि कलेचं सारखंच आहे. जितके जितके आपण तळाला जाऊ तितकं वेगळं वेगळं आणि नवीन आणि अजून खोल जात जातो आपण. तर नाटकाचा शोध म्हणजे तुम्हाला मी सांगेन की आमची रिहर्सल चालू असताना, चालू व्हायच्या अगोदर सरांनी एक सीन परत कोरिओग्राफ केला. सो रोज वेगवेगळं वेगवेगळं काही ना काहीतरी मिळत जाते. असं कुठेच नाही की आता हा सीन आता असा झाला तर हा परत नव्याने नाही होऊ शकत, असं अजूनपर्यंत झालेलं नाही. त्याच्यामुळे रोज काही ना काहीतरी वेगळं वेगळं सुरू आहे आणि छान वाटतंय.
क्या बात आहे. अ, एकंदरीत नाटकाचं वातावरण अ, सो- अ, जे दिसतंय ते फार पॉझिटिव्ह आहे. लोक खूप छान पद्धतीने ते ॲक्सेप्ट करतात की अरे वा, पुन्हा एकदा ते येते. म्हणजे त्याचे रसिक प्रेक्षक आजही आहेत ज्यांनी आ- आधी बघितलेलं आहे आणि ते सुद्धा खूप उत्सुक आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण जो सगळा प्रेक्षक आहे, नाटक नाटकाचा जो प्रेक्षक आहे, मराठी प्रेक्षक, तोही फार उत्सुक आहे, तेही पाहण्यासाठी फार उत्सुक आहेत. सो कशा पद्धतीने तुम्ही त्यांना अप्रोच करणार आहात आणि अ, प्रेक्षकांना आवाहन करणार आहात?
बोल बोल बोल.
ताईच बोलणार, ताई छान बोलते. एंड मी नाही घेणार अंगावर.
हम्म. मराठी नाटक आणि त्याची परंपरा खूप मोठी आहे. खूप महत्त्वाची नाटकं, महत्त्वाचे विषय मोठ्या मोठ्या नाटककारांनी, दिग्दर्शकांनी हाताळलेले आहेत. आणि एका महत्त्वाच्या काळातलं, रंगभूमीसाठी सुद्धा महत्त्वाचा काळ आणि आपल्या समाजासाठी सुद्धा महत्त्वाचा काळ, स्थित्यंतरांचे जे काळ असतात त्या काळात आलेलं हे नाटक आहे. त्या काळात त्या नाटकाचा जो आपला आपला एक जीवन होतं ते ते जगलंय, पण आता ते नाटक पुन्हा पुन्हा जन्म घेतंय. अशी अनेक नाटकं आहेत मराठीमध्ये. पुन्हा पुन्हा जन्म तेव्हाच घेते एखादी कलाकृती जेव्हा ती कालातीत असते, जेव्हा ती तेवढी सशक्त असते. तर आज हे नाटक पुन्हा येतंय, ह्याला कलात्मक आणि सामाजिक हे अनेक पैलू आहेत की ते आज का यावी. तर बोल्ड बोल्ड म्हणून जे ओ टी टी प्लॅटफॉर्मवर आपण बघतो, तर मला वाटतं की यंग जे जनरेशन आहे त्यांनी बघावं येऊन की बोल्डनेस काय असतो, विचारांचा बोल्डनेस काय असतो आणि एखाद्या गोष्टीला समजावून सांगण्यासाठी, एखादी गोष्ट पूर्णपणे मांडण्यासाठी काय पद्धतीने नाटककार नाटक लिहितो, कशी पात्र बांधतो. तर मी सगळ्या नवीन पिढीला आणि यंग जनरेशनला खूप विनंती करेन की तुम्ही आता वळलेला आहात ऑलरेडी नाटकाकडे, मला दिसतंय की तुम्ही बघताय वेगवेगळी नाटकं, तर ह्या नाटकाचा सुद्धा अनुभव जरूर घ्या. आणि मराठी माणूस नाटकप्रेमी आहेच, ते तर येतीलच नाटक बघायला याची खात्री आहे. नाटक बघा, आम्हाला सांगा तुम्हाला कसा वाटतोय आमचा हा प्रयत्न या नाटकापर्यंत पोहोचण्याचा.
आवर्जून मला तुझं असं कौतुक करायचं तुझ्या अभिनयाचं. तुझ्या अभिनयामध्ये गोलाव आहे. तर संग शास्त्रीय संगीतामध्ये ज्या पद्धतीने तो गोलावा असतो त्याला टोकदार नाही, तुझा अभिनय तसा आहे. तुझा प्रत्येक रसभाव हा त्याच्यातून गुंतत गुंतत तो जातो आणि मग ती वेणी तयार होते. म्हणजे कमाल. त्या मला तुला कौतुक करायचं होतं या बाबतीत. खूप खूप शुभेच्छा तुमच्या दोघांनाही आणि पुढच्या प्रवासासाठी सुद्धा. आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियासोबत बोलल्याबद्दल. Thank you so much. Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.